कोणाला कोकणाचं भाग्यविधाते व्हायचंय, कोणाला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होण्याची स्वप्न पडलेली आहेत उदयजी. परंतु आम्ही वंदनीय बाळासाहेबांचे विचारांचे शिवसैनिक या ठिकाणी उभे आहोत.
एक सप्टेंबरला आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जतमध्ये भव्य पक्षप्रवेश आणि शिवसेनेचा जाहीर मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यामध्ये मंत्री उदय सामंत, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी उपस्थित होते. भव्य पक्षप्रवेशानंतर आमदार महेंद्र थोरवे यांनी या मतदारसंघावर भगवाच फडकणार अशी गर्जना केली. राज्यामध्ये महायुतीचं चांगलं काम सुरू असताना स्थानिक पातळीवर मात्र घटक पक्षांनी राजकारण ढवळलेलं आहे, असा आशय मांडत आमदार महेंद्र थोरवे यांनी sudhakar ghare यांच्यावर निशाणा साधला. कोणाला कोकणचं भाग्यविधाते बनायचं आहे असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे यांच्यावर पुन्हा एकदा टीकास्त्र उगारलं. महायुतीमध्ये चालू असलेली फूट योग्य नाही असं म्हणत कोणाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याची स्वप्न पडलेली आहेत असं म्हणत थेट ajit pawar यांच्यावर महेंद्र थोरवे यांनी निशाणा साधला. स्थानिक पातळीपासून ते वरिष्ठ नेत्यांपर्यंत संपूर्ण rashtravadi काँग्रेसलाच आमदार महेंद्र थोरवे यांनी निशाणा बनवलं. त्यामुळे पुन्हा एकदा महेंद्र थोरवे विरुद्ध rashtravadi congress असा वाद निर्माण होण्याची स्पष्ट चिन्ह दिसत आहेत.
कोणाला कोकणाचं भाग्यविधाते व्हायचंय तर कोणाला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होण्याची स्वप्न पडलेली आहेत उदयजी. परंतु आम्ही वंदनीय बाळासाहेबांचे विचारांचे शिवसैनिक या ठिकाणी उभे आहोत. पन्नास आमदारांनी घेतलेला ऐतिहासिक निर्णय, या निर्णयाची जाणीव जर त्या नेत्यांना त्या ठिकाणी नसेल तर त्या नेत्यांना मला जाहीरपणे या ठिकाणी सांगायचंय, शेवटच्या बाकावर बसलेला शिवसैनिक जोपर्यंत माझ्या पाठीशी उभा आहे तोपर्यंत या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा बाळही कोण बाका करू शकत नाही. आम्ही सारे शिवसैनिक एक जीव एका संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेली संघटना या ठिकाणी उभी आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही, आम्हाला फक्त तुमच्या माहितीसाठी या ठिकाणी सांगायचं होतं.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.